हिंस्त्र बिबट्यामुळे नाशिकमधील नागरिक सध्या त्रस्त झालेले आहेत. वनविभागाच्या कार्यालयावर या नाशिककरांनी थेट मोर्चा काढला. 13 दिवस उलटले तरी सुद्धा बिबट्या अजूनही मोकाटच आहे आणि त्या संदर्भात त्यांनी ही आक्रमक भूमिका घेतली. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वडनेर दुमाला परिसरामध्ये 4 वर्षाच्या आयुषला बिबट्यानं ठार केलेलं होतं आणि त्या सगळ्यानंतर मृत आयुषला बहिणीनं राखी बांधल्याचा भावनिक क्षण सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालेला आपण बघितलेला होता आणि त्या सगळ्या घटनेनंतर आता इथले स्थानिक आक्रमक झालेत.
नाशिकच्या वडनेर दुमाला परिसरामध्ये बिबट्यानं 4 वर्षीय आयुष भगतवर हल्ला केलेला होता, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला होता. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला घडलेल्या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये एकच भीती निर्माण झालेली होती. त्यानंतर जवळपास 13 दिवस उलटून गेले, अद्यापही त्या बिबट्याला जेरबंद न केल्यामुळे तिथले ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. वारंवार निवेदनं देऊन वन विभागानं अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाहीये आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर तिथले हे संपूर्ण ग्रामस्थ जे आहेत ते हातामध्ये अशा पद्धतीचे फलक घेऊन या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. त्यांचा बंदोबस्त करावा अशी सगळी गावकऱ्यांची मागणी आहे. काय तुम्ही मोर्चा घेऊन वन विभागाच्या कार्यालयावर जाताय?
आज निष्पाप मुलाचा बळी जाऊन जवळजवळ 13 दिवस झाले. आम्ही गावकऱ्यांनी गावसभा घेऊन त्यांना अल्टिमेट पण दिला होता की तुम्ही 13 दिवसाच्या आत बिबट्या पकडा आणि त्या मृत मुलाला हीच खरी श्रद्धांजली ठरेल बिबट्या पकडल्यानंतर. त्यांनी असं कुठलीही कारवाई केली नाही, म्हणून आम्ही हा मोर्चा आज वन विभाग कार्यालयावर आणलाय.
तुमच्या डोळ्यात अश्रू आहे, मोर्चा काढताय वन विभागाच्या कार्यालयावर, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
काय सांगू दादा, माझ्या वेळ आली अशी कोणावर येऊ नाही रे. अरे बाबा, आता तुझ्या संग काय भाषण करू रे, मला भाषण करायचं माहिती नाही रे, फक्त माझं बाळ गेलं तेच माहिती रे.
वन विभागाच्या अधिकाऱ्यावर मोर्चा काढण्याची वेळ आली.
आमचं बाळ आम्हाला परत भेटणार आहे का?
ताई, तुझा भाऊ गेलेला आहे, तू त्या दिवशी राखी बांधलेली होती, आज तुम्ही वन विभागाच्या कार्यावर मोर्चा काढताय, डोळ्यात तुमच्या अश्रू आहे, काय तुमचं मागणं आहे या सगळ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे?
तुम्ही बिबट्याला लवकर पकडा. बस.
तुम्ही सगळे तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आहात.
लवकर हे करायचं, बाकीच्या यांना सुद्धा हे भेटलं पाहिजे संरक्षण, अशीच आमची इच्छा आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, Pudhari News, Nashik.